हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सध्या ट्रेंडमध्ये असलेले काही खास असे mangalsutr जे खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. या मंगळसूत्रांमध्ये तुम्हाला डायमंड, मोती आणि आपले ब्लॅक mangalsutr वगैरे आणि गोल्ड प्लेटेड असं सगळं कॉम्बिनेशन यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि त्यामुळेच यांना एक युनिक अशी डिझाईन आणि युनिक लुक येतो. आणि त्यानंतर यामध्ये कलर व्हरायटी देखील भरपूर आहेत. तुम्ही या हे mangalsutr मोस्टली ट्रेंडी ज्या साड्या आहेत त्यावर तुम्ही यूज करू शकता, पैठणीवर वगैरे देखील यूज करू शकता. पण ज्या स्टायलिश म्हणजे पार्टीवेअर वगैरे साड्या आहेत त्यामध्ये हे mangalsutr जास्त उठून दिसतील. आणि याची प्राईस रेंज जरा थोडीशी जास्त आहे, म्हणजे चार हजार ते पाच हजाराच्या रेंजमध्ये हे mangalsutr तुम्हाला भेटतील. आणि सोनचाफाचे ज्वेलर आहे त्यांची ही खास ज् खास त्यांचं हे सध्या कलेक्शन आहे. त्या हे त्यामुळे तुम्हाला जर हे mangalsutr हवे असतील तर तुम्ही सोनचाफा ज्वेलर्सला नक्की व्हिजिट करू शकता.